नमस्कार लाडक्या बहिणींनो, नमस्कार. लाडक्या बहिणीला डिसेंबर पासून ते मार्च महिन्याचे पैसे 6000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होत आहेत. नवीन GR गव्हर्नमेंटने काढलाय. सविस्तर संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना 6000 रुपये जमा होणार, ते पण डिसेंबर महिन्यापासून मार्च महिन्यापर्यंतचे त्यांचा नवीन GR कालच सरकारने काढलेला आहे आणि पैसे सुद्धा कुठल्या बँकेत जमा होणार आहे ते सुद्धा महत्वाचे. बघूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपले चॅनल नवीन असतात, अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा. यासारख्या नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघूया लाडक्या बहिणीला सरकार या ठिकाणचे काही पैसे वाटप करणार आहे डिसेंबर पासून मार्च महिने ते नवीन GR आला, त्या GR मध्ये काय सांगितलं PDF सह संपूर्ण PDF या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, चला तर पाहिलं असेल हा नवीन GR आहे. या GR मध्ये काय केंद्र आणि राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील बघा इथे लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBTच्या पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. कधीच आहे? 18 फेब्रुवारी 2025 पासून लाडक्या बहिणीला हा हप्ता आहे, नवीन GR आहे आणि हप्ता तुमचा जमा होणार आहे. त्याच्या संदर्भात DBTच्या मार्फत. आता कोणकोणत्या बँकेत येणारे पैसे बघा तुमचे. शासन निर्णय प्रस्तावना सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, अनुदान योजना, त्यानंतर श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. म्हणजे लक्षात असू द्या, पहिली संजय गांधी, नंतर श्रावण बाळ, त्याच्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती, एकूण 5 योजना आहेत. या माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचं वितरण DBT मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत योजनाचे माहे जानेवारी ते मार्च 2025 अर्थसहाय्य DBT द्वारे वितरित करायचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे डिसेंबर 2024 ते जानेवारी ते मार्च 2025 महिन्याचं दरमहा अर्थसहाय्य वितरण DBTच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायचा आहे. त्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना आणि ह्या बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यात बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय आहे. राज्य पुरस्कृत तुम्हाला ज्या सांगितलं एक संजय गांधी आहे, श्रावण बाळ योजना आहे, या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्य वितरण DBTच्या मार्फत पोर्टल करण्यात येत आहे. त्यानंतर राज्याच्या पुरस्कृत म्हणजे आपल्या राज्याचा संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ सेवा राज्य योजना, जसं इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना मार्च 2025 पर्यंत अर्थसहाय्य डीबीटीच्या पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना या बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे वर्ग निधी जो आहे तो वर्ग करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे रुपये तुमच्या हजारामध्ये टोटल तुमचे एकूण डिसेंबर पासून ते मार्च पर्यंत 1500 रुपयानुसार 6000 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहेत, होणार आहे. ठीक आहे, झाले चालू, हे प्रोसेस संपूर्ण चालू आहे. बघा इथं तरतूद दिलेली आहे 2024-25 साठी एकूण मंजूर तरतूद, SNE खात्यात वर्ग केलेला निधी दिलेला आहे संपूर्ण आणि हा तुम्हाला मिळालेला निधी इथं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, अशा महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला, आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला हे PDF जशाला तशी आहे, तुम्ही तिथं पाहू शकता. संपूर्ण एकूण निधी इथं दिलेला आहे सगळा. ठीक आहे, हा शासन निर्णय वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या w.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याचा संगणक जो काय क्रमांक असा आहे आणि बघा महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार काढलेला आहे प्रशांत पुंडलिक वाघ. ठीक आहे, इथं अवर सचिव महाराष्ट्र शासन आहे, इथं संपूर्ण माहिती आहे ही दिलेली. आता ही PDF तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामला, आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्हाला मिळून जाईल. लक्षात असू द्या, या लाडक्या बहिणीला एक 5 योजना आहेत. या 5 योजनावाल्या महिलांना आता 6000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. ठीक आहे, कोणकोणत्या महिला हे संपूर्ण वाचून द्या. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. खूप गरजू महिला आहे, त्या पैसे देणं, तर त्यामुळे त्या महिला खूप पैशाची वाट बघत असतील. ठीक आहे, खूप दिवसापासून प्रतीक्षामध्ये आहे, तर त्या महिलांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की एकदा लाईक करून द्या. ठीक आहे, थांबतो.